आमची खूप मोठी आशा आहे तुमच्याकडनं, तुम्ही आमचे पितामह आहेत, तुमच्यामुळे आमचं स्वातंत्र्य अबाधित राहिलेलं आहे. म्हणून मी आता असं म्हणतो, आता महाराष्ट्रामध्ये नव्हे पूर्ण भारतामध्ये एक आंदोलन चालू झालेलं आहे. निवडणूक आयोगाने मतदान यादीमध्ये हेराफेरी केलेली आहे. ती हेराफेरी आता राहुल गांधीने शोधून काढलेली आहे सगळी कागदोपत्री, आणि ती कोर्टासमोर, सुप्रीम कोर्टासमोर हजर केलेली आहे बरं का. तर त्याचा आता लोकांना पटलं की राहुल गांधी राईट पाथवर आहे, म्हणजे डॉक्युमेंटरी पुरावा कोर्टासमोर दिला आणि कोर्टाने पण सांगितलं. निवडणूक खरं म्हणजे अण्णांशी भेट घेणे माझं खतखत चाललेली होती. मी नगरच्या ॲडव्होकेट शिवाजीराव डमाले यांच्या मार्फत त्यांना टाईम घेतला आणि काल गेलो आणि आम्ही आणि ते सैनिक समाज पार्टीचे अध्यक्ष गेलो. त्यांचं डायरेक्ट राळेगण सिद्धीला गेल्यानंतर आमची पाचच मिनिटात अण्णांची भेट झाली. त्यावेळेला अण्णांसमोर आम्ही रूबरू आमने सामने बोललो, मी आणि डमाले साहेब. तर माझा उद्देश असा होता की अण्णाजी, तुम्ही ज्या वेळेला दोन हजार अकरापासून लोकपालसाठी जे आंदोलन केलं, तुम्हाला लोकपाल विधेयक हवं होतं, ते मलाही हवं होतं, म्हणून मी तुम्हाला एक समर्थन दिलं, सगळं भारताने आणि जगाने तुम्हाला साथ दिली. आणि त्याचा परिणाम असा झाला की काँग्रेसने चूक केली, तुम्हाला अटक केली आणि काँग्रेस गेली आणि भाजप कधी न येणारी पार्टी सत्तेवर येऊन गेली आणि त्यामुळे आम आदमी पार्टीचा बी उदय झाला. त्याच्यापेक्षा आता जास्त वाईट परिस्थिती आहे बुवा, असं माझं म्हणणं होतं. त्याचं कारण असं आहे की ही लोकशाहीमध्ये आम्ही जो निवडणूक लढवतो ती मतांवर अवलंबून आहे आणि त्या मतावर खासदार होतो आणि खासदारवर प्रधानमंत्री बनतो आणि तो कारभार पाहतो. जर आमची मतदार यादीच चुकीची आहे, तीच जर फ्रॉड आहे, तर मग पुढचं निवडणूक फ्रॉड आहे, मग प्रधानमंत्री पण फ्रॉड आहे, असं आमचं कॅल्क्युलेशन आहे. आणि या मतदार यादीमधील जो फ्रॉड जो आहे तो राहुल गांधींनी अगदी म्हणजे काय म्हणतात त्याला कागदोपत्री असा डॉक्युमेंटरी असा नावानिशी तो शोधून काढला आणि इलेक्शन कमिशनपुढे सादर केला की साहेब या ठिकाणी एका माणसाला पन्नास मुलं असल्याचं दाखवलं जातं आहे, इन फॅक्टमध्ये दोनच आहे. साहेब एका घरामध्ये दहा बाय दहामध्ये साठ लोकांची नावं आहेत, हे पण चुकीचं आहे. त्याचबरोबर मेलेल्या लोकांची नावं मतदार यादीत आहे आणि जिवंत असलेल्यांची यावं नावं मतदार यादीत नाही आहे, म्हणजे संपूर्ण फ्रॉड आहे असं त्यांनी पुटअप केलं. पण तो ज्ञानेश कुमार नावाचा जो काही निवडणूक आयुक्त जो आहे तो अनागानी करतो, तो मोदीचा पगार घेतो, खाजगी नोकरासारखं काम करतो. इनफॅक्टमध्ये त्याने राहुल गांधीशी फेर आणि म्हणजे प्रॉम्प्ट असं द्यायला पाहिजे आणि राहुल गांधी जे मागतात ते त्यांना देऊन मोकळं करायला पाहिजे आणि चेंजेस पण करायला पाहिजे. पण ऐकत नसतील तर माझा अपील असं आहे की त्या ज्ञानेश कुमारला हटवायला. ओव्हरऑल कोण नोकर आहे तो, ज्ञानेश कुमारच्या बाबाचा हा भारत नाही आहे, नोकर आहे, हटवा द्यायला आणि दुसरा बसवा कोणी चांगला माणूस. त्याचप्रमाणे हाच प्रकार सुप्रीम कोर्टात पण गेला आणि गवई साहेबांनी थोडी याची दखल घेतली. पण त्या मला असं वाटतं की तुम्हाला आम्ही अपील करावं, तुम्हाला समजून द्यावं, म्हणजे इतके आम्ही हुशार आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही आमच्यापेक्षा जास्त बुद्धिमान आहात, ज्ञानी आहात, कायद्याचा अभ्यास आहे, तर तुम्ही सुमोठी कारवाई केली पाहिजे असं माझं अपील आहे. आणि हेसाठी आंदोलन हे मोठं करावं म्हणून मी अण्णा हजारेकडे गेलो होतो की अण्णाजी उठा, तुम्ही किती म्हातारे झाले असलाल पण आम्ही आहोत तुमच्या मागे, तुम्ही बसा, उपोषणाला बसा, तुम्ही सत्याग्रहाला बसा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. या प्रेरित करण्यासाठी मी तिथे गेलो होतो.
पण काय अण्णा अण्णांची परिस्थिती काय? होकार दिला, काय नजर कैदेत आहे?
मला असं वाटतं की अण्णांना हे सगळं समजलं, त्यांनी ऐकून घेतलं जवळ बसून मुद्देसहित, मी लेखी स्वरूपात पण दिलं.
पण अण्णा थोडंसे मला असं वाटले की काय म्हणतात त्याला की मतलब बेदखल प्र केली त्यांनी आमचं म्हणणं. तर मला एक संशय येतो की अण्णाजी जो मला आधी संशय वाटायचा की बा तुम्ही आता मोकळे नाही आहेत, तुमच्या अवतीभोवती जी काही यंत्रणा आहे ही बी जे पीची आणि आर एस एसची नाही बुवा, तर आम्ही तुमची दखल घेतली पाहिजे, कारण तुम्ही एकटे व्यक्ती असं करू शकत नाही, तुमची सुटका करू शकत नाही. तर तुमच्या सुटका करून घेण्यासाठी आमच्यासारख्या बाह्य शक्तीची गरज आहे. आणि म्हणून मी मुद्दाम अण्णांकडे त्या ठिकाणी गेलो की अण्णांना की कदाचित या लोकांना नजरेखाली ठेवलं असावं आणि म्हणून अण्णा फक्त आणि फक्त भाजपच्या बाजूने बोलत असावं. काल परवा अण्णा म्हणाले की फडणवीस चांगलं काम करतोय. अरे फडणवीस सगळं आपलं महाराष्ट्र शासन बिघडवलं, महाराष्ट्र राजकारण बिघडलं, काय सांगावं तुम्हाला, इतकं सत्यानाश कोणीच केलं नव्हतं जेवढा फडणवीसने केला. आणि म्हणून मी मला संशय आला होता, मी गेलो, पण अण्णांनी खरंच मला ऐकून तर घेतलं, पण त्यांचं जे मत आहे काय बनलं ते काय करणार आहेत हे काही मात्र त्यांनी सांगितलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ही एक चुकीची अवस्था आहे. आता आपण लोकांनी अण्णा जर उठले तर चांगली गोष्ट, नाही जर उठलं तर अण्णांची बाजू आपण घेऊन त्या दिशेने आपण लढा दिला पाहिजे. जो कोणी ज्ञानेश कुमार नावाचा माणूस आहे ते टाळाटाळ करीत आहेत, पण चूक कशी याच्यामध्ये की याच्यामध्ये एका माणसाला पन्नास मुलं दाखवले आणि निवडणुकीत यादीमध्ये नाव लिहिलं. एका आणि तो माणूस म्हणतो मला पन्नास मुलं नाही, दोनच मुलं आहेत. एका घरामध्ये त्यांनी साठ लोक दाखवले, एकच झोपडी एवढी, पण येथे पण खोटं आहे. बाकी ठिकाणी घराचा पत्ता झिरो, झिरो म्हणजे काय, राहतो पृथ्वीवर आणि पत्ता अवकाशात, वरती आकाशात. अशा प्रकारे सगळी हेराफेरी झालेली आहे. आणि म्हणून राहुल गांधींचं जे आंदोलन आहे अण्णासाहेब ते खूप चांगलं आहे. तर आमची अशी अपेक्षा, लोक काय म्हणतात की अण्णांनी त्यावेळेला कसं काय समजा साथ दिली बुवा या लोकांना, आर एस एस वाल्यांना, अरविंद केजरीवाल यांना, तर यावेळेला सुद्धा अण्णांनी साथ दिली पाहिजे. अण्णांचा मुख्य हेतू काय, लोकशाही वाचवणे. तर मग हा काँग्रेसवाला आहे का भाजपवाला आहे का सेनेवाला आहे, हा आपण बदल कर फरक करायचा नाही, बरोबर ना. तर आमची अशी विनंती आहे, लोक असं म्हणतात अण्णा तुम्ही आता शांत झोपलेले आहेत, काँग्रेसच्या वेळेला तुम्ही आंदोलन केलं होतं. माझं असं म्हणणं आहे आमच्या अण्णा आंदोलन करायला आजही तयार आहेत, फक्त त्यांची परिस्थिती खराब आहे, वय झालंय. आणि अण्णांनी जर समजा त्यांच्या एवढ्या आयुष्यामध्ये आठ कायदे बनवले, मग देश का फक्त अण्णांचाच होता का, आपला बी आहे का नको? मग आता अण्णा अशा अवस्थेत ना फक्त आपण आशीर्वाद घ्यावेत. अण्णा तुम्ही आशीर्वाद द्या की निवडणूक सुद्धा फेर झाली पाहिजे, स्वच्छ झाली पाहिजे, मतदार यादी स्वच्छ झाली पाहिजे.